हॅलो ऑल, मी आदिशची आई. आज मी एक छोटासा व्लॉग पोस्ट करते. काही दिवसांपूर्वी शिवजन्मभूमी म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या शिवनेरी किल्ल्याला भेट देण्याचा योग आला. हे जे तुम्हाला दिसतंय समोर ते आहे कडेलोट तोफ, जिथून कडेलोटची शिक्षा दिली जायची. सो आम्हाला जवळपास 1.5 तास लागला वरती पोहोचायला आणि आम्ही जेव्हा वरती पोहोचलो तेव्हा लक्षात आलं की बऱ्याच शाळांची पिकनिक तिथे आलेली आहे. त्याचपैकी एक शाळा होती ज्यांनी एक छान अशी शिवगर्जना तिथे सादर केली, ती मी पोस्ट करते.
महाराज गडपती भूपती प्रजापती अश्वपती जळपती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शस्त्र पारंगत राजनिधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलाधुंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा
हीच ती शाळा आहे ज्यांनी हे छान सादरीकरण केलं. मग या छोट्या मावळ्यांनी सादर केलेली शिवगर्जना तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा.